आवाज यायला लागला सर्वांना? एकदा जर आवाज येत असेल, अजिंक्य आवाज येतोय सगळ्यांना? आवाज क्लिअर आहे का बघा बरं एकदा. एक महत्त्वाची अपडेट आहे ग्रुप डीची. हा सचिन, आवाज यायला लागलाय? एकदा लिंका शेअर करा. ग्रुप डीच्या जागा आहेत ना, त्याच्या संदर्भातलं महत्त्वाची गोष्ट आहे. हा, इन्स्टा आवाज येतोय सगळ्यांना? सार्थक आवाज येतोय? सुधीर आवाज यायला लागलाय? शहाबाज अभि आवाज यायला लागलाय? हा, ग्रुप डीच्या संदर्भातलं एक नॉर्मल अपडेट आहे, ते देतोय अपडेट तुम्हाला. अगोदर जरा सगळीकडलं माहोल होऊ द्या. एकदा माहोल झालं की पूर्ण आज railway मंत्री राज्यसभेत काय बोललं, त्यांचं एक भाषण व्हायरल झालं. म्हणजे पुढच्या जागा आहेत ना, ते रिक्त जागा किती येत्या, किती जागा येऊ शकते त्या, हे सांगितलं, अंदाज दिलाय त्यांनी. त्याच्या हिशोबानं ग्रुप डीच्या जागा किती येणार हे पण सांगतोय. एकदा सगळ्यांनी लिंका शेअर करा, एकदा सगळे जॉईन होऊ द्या. जॉईन झालं की आपल्याला गोष्टी चालू करता येतील. माहोल करा जरा एकदा. हा, रूम खणखणीत आहे की? अरे भाड्यानं राहतो विकास, हे काय आपलं आहे, भाड्यानं राहतो. भाड्यांचं कसं असतं दादा? हा, SSGD वगैरे सगळं सांगतो दादा, नका टेन्शन घेऊ, त्याचं काही टेन्शन नाही, सांगतो सगळं. हा, जरा लिंका शेअर करा ना यार. काय यार, एवढी भारी न्यूज तुम्हाला railway ची द्यायला लागलोय. हा, संकेत, SSC GDचं ऑनलाईन बॅचमध्ये नाही नाही म्हणलं तर एक 650 ते 700 जण असतील बघ जे क्लिअर केलेत. SSC GDचं टेन्शन नसतं काय. हां, प्रशांत शिंदे हाय भावांनो. हां, लिंका शेअर करा अगोदर. हां, लाईट रिफ्लेक्ट होते. अरे बाबा, काय पोरं रे दादा. असू दे असू दे दादा, लाईट रिफ्लेक्ट होते. आता होत नाही रिफ्लेक्ट, आडवं गेलो त्याच्यात. हां, ऐका, आज railway मंत्री त्यांनी काय सांगितलं दादा, पुढच्या वर्षी आहे ना 58,000 पदं रिक्त आहेत. किती पदं रिक्त आहे ती? 58,000 पदं रिक्त आहे ती. कशाची? railway मध्ये टोटल डिपार्टमेंटमध्ये. म्हणजे 2025चं कॅलेंडर पण railway नं ऑलरेडी देऊन ठेवलेलं, हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. प्रश्न 2025चा नाहीच, प्रश्न कशाचा आहे दादा? 2025ला जागा येणार आहेत, सगळं हे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आता प्रॉब्लेम काय दादा, ग्रुप डीची फक्त वॅकन्सी पेंडिंग आहे. आज आयसोलेटेडच्या वॅकन्सी आल्या, नियर बाय 1100 वॅकन्सी होत्या, ते सोडा, it's okay. महत्त्वाचं टार्गेट काय दादा? Group D. आता ग्रुप डीला तुम्हाला 10वी पास लागतं, हे नॉर्मल आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तुमचं वय 18 असलं पाहिजे, कमीत कमी 18 असलं पाहिजे. ओपनसाठी बाबा 33, OBC 36, पुढं SC ST 38, हे सगळ्यांना माहिती आहे. पण जी railway च्या ज्या जागा आहेत ना ग्रुप डीच्या, लोक म्हणतात सर 40 ते 45 हजार जागा यायला पाहिजेत. मी आपण तेवढ्या धरायच्याच नाहीत. 30 एक हजार जागा तर कुठे गेल्या नाहीत, एक माझं वैयक्तिक मत आहे दादा. 30,000 जागा का तर एवढ्या दिवस झालं railway ची वॅकन्सी नाही दादा. हां ओके, एवढ्या दिवस दादा काय वॅकन्सी पण नाही, काहीच नाही दादा. त्यामुळं 30-35 हजार दादा जागा ही कंपल्सरी यायला पाहिजेत. आणि ते पण दादा आहे ना, आज तारीख आहे 12 तारीख, बरोबर आहे काय दादा? 12 तारीख, 20 ते 23 तारखेपर्यंत तुम्हाला रेल्वे ग्रुप डीच्या जागा दिसणार आहेत. 20 ते 23 तारखेपर्यंत गोष्टी लक्षात ठेवा. इन्स्टाला पण सांगतोय, यूट्यूबला पण सांगतोय. 20 तारीख ते 23 तारखेपर्यंत railway च्या 100% जागा येणार आहेत. आता ह्याच्यामध्ये वयाचा प्रॉब्लेम तर नसणारे कोणच पोरं नसतील दादा, 100% नसतील दादा, एवढी तर खात्री आहे दादा. हां हा पवन, आज त्यांनी ह्याच्यात बोललेत ना, राज्यसभेत बोलले की 58,000 पदं रिक्त आहेत, हेडलाईन आहेत दादा. हां, मी तो फक्त व्हिडिओ टाकला नाही, तिथे त्यांच्या ट्विटरला आहे, अश्विनी वैष्णव आहेत ते आपले रेल्वे मंत्री, त्यांच्या ट्विटरला ऑफिशियल ट्विटर अकाउंट आहे ना, त्याच्यावर आहे त्यांचा व्हिडिओ. एक 2 मिनटं 10 सेकंदाचा काहीतरी व्हिडिओ आहे दादा. 2025च्या पण जागा येणार आहेत आणि ग्रुप डी आता आपल्याला काय आहे, जे हातात आहे ते बघायचं आहे. 2025ला 100% येणार आहे, त्याच्यामध्ये दुमत नाही काय. हां, तू लोक काही जरी म्हणतील, काय फेकाफेकी करतील, don't worry that, त्याचा विचार नाही करायचा. पण 20-23 तारखेपर्यंत तुम्हाला ग्रुप डीच्या जागा 100% दिसणार आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन घ्यायचं काही कोणी कारण नाही. अरे दादा, रेल्वे मंत्री कोण आहे म्हणल्यावर अश्विनी वैष्णव आहे दादा. अश्विनीवरनं तिथे हे नाही, जेंट्स आहेत, जेंट्स रेल्वे मंत्री, ठीक आहे. त्यांचं ट्विटर जर तुमच्याकडे असेल किंवा रेल्वे टुडे न्यूज असं यूट्यूबला टाका, तुम्हाला दिसून जाईल. हां सर, पेपर हार्ड असतो का? अजिबात हो का. तुम्ही आत्ता आपण मला सांगा, आपण SIचा पेपर सोडवायला लागलोय, आई बापाच्या इमानाने सांगा बरं, आपण तुम्ही यूट्यूबला SIचा पेपर वगैरे बघत असाल, SIचा पेपर अवघड वाटते का तुम्हाला?
हा विराज येणार आहे दादा. SIचं पेपर अवघड वाटते का? मी कंटिन्यू अनालिसिस घेतो. आत्ता 9:30चं लेक्चर कॅन्सल केलं का तर ग्रुप डीचा कालवा चालू झाला, माहोल झालाय ग्रुप डीचा, सगळीकडे म्हणायला लागले येणार आहे. नाही अरे अमृत थांब ना जरा. अरे रे ग्रुप डीला एकच एक्झाम असते फक्त. ग्रुप डीला काय जास्त एक्झाम नसते, एकच एक्झाम असते ग्रुप डीला. त्यामुळं आता तारीख 12, 20 किंवा 23 तारखे म्हणजे 10-12 दिवसात तुम्हाला वॅकन्सी, मी म्हणत होतो डिसेंबरमध्ये वॅकन्सी येणारच आहे, ही 100%. पुढच्या महिन्यात तुमचं वन विभाग पुढच्या जानेवारीमध्ये येणारच आहे. बाकीचे एक्झाम तर चालू आहेत. कॉन्स्टेबल पुढल्या महिन्यात आहे दादा. महत्त्वाचं म्हणजे RPF constable, SIला पोर आपले कमी होते, कॉन्स्टेबलला जास्त पोर आहेत दादा. हां आता बघा, जी ITIचा जो तुमचा डाऊट आहे ना दादा, तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले 40-60चा क्रायटेरिया. 60% कुणाला जागा आहे त्या ज्याचा बाबा ITI झालाय ना त्यांच्यासाठी सेपरेट आहे, ओके. आणि 40% जागा कुणाला आहे दादा, ज्याचा बाबा फक्त 10वी झालेली. आता मला सांगा, फक्त 10वी झालेले किती जण आहेत तिथं? फक्त 10वी? हा अरे 40% जागा मी सुद्धा हजारात मुलकाच्या जागा असतात ते. लांब कशाला, 30,000 जरी जागा दिल्या, 40% काढलं तर 12,000 जागा झाल्या की अजून तुम्हाला काय काय केळं द्यावं का तिथं? हां मी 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 ओके. सचिन थांब जरा, सांगतो सगळं निगेटिव्ह मार्किंग वगैरे. हां झाले दहावी झालेले भरपूर आहेत. हां दहावी झालेले आहेत, ओके. हां मला सांगा, 10वी प्लस ITI झालेले किती जण आहेत? 10वी सर माझी 10वी पण झाले आणि ITI पण झाले, असे किती जण आहेत 10वी प्लस ITI? त्यांनी फक्त जाळ पाठवा एकदा. दीपा राठोड थोडं थांब. हां त्या SSC GDच्या रिझल्टचं कौतुक झाले दादा. SSC GDचा रिझल्ट साईडवर बघायचं असते रे, कुणाचे फेक्स वगैरे बघायचं नसते, डायरेक्ट मी साईडला जाऊन बघतोय. हां हां आता ज्याचा बाबा 10वी प्लस ITI आहे ना त्याला एवढा फायदा होणार आहे, त्याचा कट ऑफ लय कमी असतो, पहिली गोष्ट आत्ता सांगायला लागलो. हां आणि आता जी 10वीवरनं आहे ना दादा, आरामात नीट अभ्यास करायचा. 40% मी म्हणतो 30,000 जागा धरा, एवढी सगळीकडे कालवा भरपूर जागेचा आहे, मी जास्त असला काही मोठाड बोलत नाही, एवढ्या जागा येतील त्या जागा येतील, 30,000 जागा धरा. 30,000चं 40% 12,000 जागा झाल्या, 12,000 खूप झाल्या, 12,000 जागा.
हां, कळते? हा संजय, वन सेवकला काय प्रॉब्लेम नाही, तुझं 12वी आहे ना, 12वीवरनंच फॉर्म भरायचा, नको टेन्शन घेऊ त्याचं. हां, त्यामुळं तयारीला लागा रे फक्त, एवढं मत आहे. आता RPF SI, आता ज्याला पोराला RPF SIचा पेपर अवघड गेला असेल ना, बी शांत राहावं रे. कॉन्स्टेबल आहे, कॉन्स्टेबल झाल्यानंतर ग्रॅज्युएशनचा आपला NTPC graduate paper आहे, त्याच्यानंतर अंडर ग्रॅज्युएटचा पेपर आहे, JEचा पेपर आहे, ग्रुप डीचा पेपर आहे. आपल्याला आपण कसं आहे, आता एक लांबचा किस्सा सांगत नाही. एका विद्यार्थ्यानं काय झालं, पहिल्यांदा ह्याचा पेपर दिला, SIचा पेपर दिला, आणि पहिल्या SIच्या पेपरमध्ये लाईफमधला पहिला SIचा पेपर आहे. आता पहिल्यांदा ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट करतो ना, पाहिजे तसे अटेम्प्ट होत नसतात हा, का तर माणूस व्हायबल झालेलाच असतो तेवढं, की पेपर सोडवायचं ऑनलाईन कसं, ती प्रेशर बाहेरनं चेक केलेलं असतंय, ती गोप बीप ही railway ला असतं ना, ही गोप ही सुद्धा देत नसते तर अलाउड नसतं भावांनो. ही गोप जी आहे का, ही गोप अलाउड नसतो तिथे. आणि मुलींना असलं कानातलं वगैरे काही काही ठेवत नाहीत. हे असलं स्ट्रिक्टपणामुळे काय होतं, अभे असला स्ट्रिक्ट आहे म्हणल्यानंतर कसं असेल, ते माणूस पहिल्यांदा घाबरून जातं. आमच्यासारखे बिनाब्रूजे आम्ही काय यार कंटिन्यू पेपर देतो, असलं काढलं काय तिथं आमचे टकले जरी केलं आम्हाला काय घंटा फरक पडायचा. मग त्या पोराचं काय थोडा अटेम्प्ट कमी झालं. मग त्याला नीट विचारलं होतं की बाबा किती दिवस पहिल्यांदा द्यायला का? हां सर पहिल्यांदा. अरे पहिल्यांदा म्हणल्यावर हे तुझ्याने आमचे पण ते अपघात झाले. आणि पहिली गोष्ट, तुम्हाला railway चं प्लॅन जर करत असाल ना, तो कॉन्स्टेबल आहे हे आहे, तुम्ही टेस्ट मॉक टेस्ट आहे ना दादा, मॉक टेस्ट कंपल्सरी दिल्या पाहिजेत. आपण मॉक टेस्ट देत नाही. आपल्या महाराष्ट्रातले पोरं काय करतात माहिती आहे, फक्त वाचायचं, नुसतं रिडिंग करायचं. का तर सर लोकांनी मेंटॅलिटीज बनवली आपली, फक्त वाचणे, लॅबमध्ये कानात हेडफोन घालणे, वाचणे. अरे पण ते वाचल्याला तू मॉक टेस्ट आहेत ना, हा मॉक टेस्ट आपण देतच नाही. आणि मॉक टेस्ट जरी दिलं तर आपल्याला ॲनालिसिस करायचं माहीत नाही. आपल्याला काय कौतुक असतं, सर मला सर 120 पैकी आहे ना 60च स्कोर आलाय. आपण हे करतो दादा, ह्या अशा गोष्टी नाही. मॉक टेस्ट दे, वाच, रोज एक तरी मॉक टेस्ट द्यायची, भले तुझा 20 स्कोर येऊ दे, मॅटर करत नसते. तू त्याच्यासोबत जेवढं फ्रँकली होतो ना बाबांनो, बाकी सगळं अमर पाटील शांत बस, बाकी सगळं शांत होऊ द्या, थोडा धीर धरा, नीट गोष्टी ऐका, जरा नीट ऐका. शुभम डोलारे ऐका, अगोदर ग्रुप डीचा ऐका, परत बाकी सगळे डाऊट क्लिअर करतो. मी ऑनच आहे, मी तुमचं डाऊट क्लिअर केल्याशिवाय जाणार नाही. पहिली गोष्ट समजून घ्या. पोलीस भरतीचं पण सांगतो, सगळ्या गोष्टी वन भरतीचं पण सांगतो, MTS result सांगतो, SSC GD सांगतो. अगोदर पहिल्यांदा ग्रुप डीचं क्लिअर होऊ द्या. आणि ग्रुप डी ज्याचं बाबा टार्गेट असेल, railway ज्याचं टार्गेट आहे, अभ्यास करताना थोडं प्लॅनिंगनं करा. रोज एक टेस्ट कंपल्सरी दिलीच पाहिजे विथ त्याचं स्पेसिफिक ॲनालिसिस. ॲनालिसिस म्हणजे काय दादा, जेव्हा तुमचं बाबा समजा 100पैकी तुमचं 50 प्रश्न बरोबर आले ते, किंवा 50 मार्क आले ते. जे तुमचे प्रश्न सुटले नाहीत ना त्याचं प्रॉपर एक्सप्लेनेशन आपल्या ॲप इन्स्टॉल करा ना, Gaikwad Academy, त्याच्यावर टेस्ट आहे. 100 वेळा सांगतोय पोरांनो, एक्सप्लेनेशन बघा, हळूहळू स्कोर इम्प्रूव्ह होतो. 10 दिवसात तुमचा स्कोर इम्प्रूव्ह होतो जेव्हा तुम्ही ॲनालिसिस करता तेव्हा. ग्रुप डीच्या एक्झामला लांब आहे, NTPCच्या एक्झामला तर अजून 4 महिने आहेत. 4 महिन्यात नाही तेवढ्या गोष्टी माणूस करू शकतो, मला एवढं माहिती आहे. आता शेवटी तुमची इच्छा. मी तुम्हाला SI वर्दी आहे सर माझी 100%. अजित चव्हाण लव you बाबा. मगाच अजित चव्हाणचा फोन झाला, पेपर खूप चांगला गेला म्हणून सेंटरमधनं आल्या आल्या, का तर तो बदला बॅच आहे, पुस्तक आहे, सगळं घेतलेलं आहे त्यानं, म्हणून म्हणतो. जर तुम्हाला बदला बॅच कोणी घेतली नसेल, कमी पैशात आहे तुम्ही 199ला पुस्तक आहे, SSC GDचं आहे, railway चं आहे, तीनच गोष्टी करा, एवढं जीव तोडून सांगतो, आरामात होतंय. आपण कुठला कंटेंट वाचत बसतोय काय आपल्याला देव जाणे. प्रथमेश कांबळे म्हणतो सर ॲनालिसिस म्हणजे काय असतं? प्रथमेश ॲनालिसिस म्हणजे काय असतं माहिती आहे का? आता समजा एखादा प्रश्न तू स्किप केला, हां, ते तर आपल्या ॲपवर कसं आहे टेस्ट सिरीजमध्ये एखादा प्रश्न जर बाबा तू सोडलेला आहे त्याच्या खाली एक्सप्लेनेशन असतं पूर्ण. आपण ते एक्सप्लेनेशन वाचत नाही किंवा आपल्या वहीमध्ये लिहून घेत नाही, सोडून देतो. बरोबर प्रश्न जरी आले ना त्याच्या खाली खाली पूर्ण एक्सप्लेनेशन असते दादा. सर पवन म्हणतोय railway ALP JE maths. अरे बाबा माझी जी बॅच असते ना ती सगळीकडे चालते. माझे काय असं स्पेसिफिक ह्याच्यासाठीच मी शिकवत नाही, मी पोरांना पूर्ण सगळ्याच गोष्टी शिकवतो दादा. पोरगं policebharti करू दे, तुझं वन विभाग करू दे, तुझं railway चं कुठलीही पोस्ट करू दे किंवा SSCचं कुठलीही करू दे, किंवा मी bank प्रीपर्यंत जातो, RRB PO bank pre, हां RRB clerk मेन्सपर्यंत मी जातो तिथं. एवढं कळतंय सगळ्याला? त्यामुळं फॉर्म भरायचे आत्तापासून, डॉक्युमेंट काढून घ्या. OBC caste सेंट्रलचं सर्टिफिकेट पाहिजे. डॉक्युमेंट सगळ्यांना क्लिअर आहेत का? EWSचं सेंट्रल सर्टिफिकेट आहे का ते सांगा बरं. आता जी कोण मराठा समाज आहे, मराठा समाज EWS सर्टिफिकेटच सेंट्रलचं काढा, निघतंय सेंट्रलचं, स्टेटचं नाही निघत, सेंट्रलचं निघतंय. OBCवाल्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढा, SC STला नाही लागत. डॉक्युमेंटबद्दल कोणाला काय प्रॉब्लेम आहे का सांगा बरं. सगळ्या क्वेश्चनवर हा एकच सोल्युशन, बदला बॅच railway पुस्तक, SSC GD पुस्तक दादा. हा EWS आहे. डॉक्युमेंटबद्दल कोणाला काय प्रॉब्लेम? हा नमस्कार, राम राम बाबा. हा नाही, डॉक्युमेंटचा कुणाला प्रॉब्लेम नाही. जरी कुणाचा डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल हो का, तुम्ही लेखीमधनं बाहेर पडा, चालतंय. पण जर कोण डॉक्युमेंटमधनं जर बाहेर पडला ना, आई शप्पथ सांगतो दादा, सगळ्यात घाण तेव्हा वाटतं. हा आता मी धनगर आहे, OBC मध्ये जातो बाबा.
सेंट्रलला फक्त ओपन, EWS, OBC, SC आणि ST आणि PWD एवढंच आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही. आपल्या इथं स्टेटमध्ये तसं नसतं. VJ NT, NT अ ब क ड हे खूप काय असते, सेंट्रलला तसं नसतं प्रकार. हा, फी कमी करा ना बदलाव्याची. नांदेडकर तुझ्या जिंदगीत कधी सुधारला बिधारला नाही. 199 इथं आयटमला खर्च करतो ना. आयटमला नुसतं ती नुसतं फुगं जरी केसात असली ती काय लावते ती गे, ती केसाला काय लावते तर त्या बो बो ब्रँडेड बो घेऊन देतो की तिला, पण इथं फी लय वाटणार तुला. तसं कसं 199 म्हणजे? आणि जेव्हा railway त अधिकारी झाल्यावर लाख लाख रुपये पगारचं हे घेतो तवा. गव्हाणे परभणीत 100% येणार आहे, आल्यावर तुम्हाला 100% कॉन्टॅक्ट आहे गव्हाणे पाटील. आपल्या डी ग्रुपसाठी कोण आहे? गुरव. आपलं railway चे पुस्तक आहेत ना, railway चं स्पेशल पुस्तक आहे, SSC GDचं पुस्तक आहे. मी तुम्हाला दोन्ही पण गोष्टी का सांगतोय, रिस्क घेऊ नका. तुम्हाला रिस्क घ्यायची आहे का? अरे दादा, तुम्ही एक एक तुम्ही नुसत्या कमेंट्स करू नका. गरीब परिस्थिती आहे, साहिल पाटील म्हणतोय, होय गरीब परिस्थिती आहे. मोबाईल इथं मास्तर भिकारी आणि पोरं श्रीमंत आहे, ती पोरं आयफोन वापरती तसलं दीड दीड लाखाचं, आणि मास्तर इथं सॅमसंगचं वापरते 10,000चं. इथे इन्स्टाला व्हिडिओ सुद्धा क्लिअर येत नसेल. इन्स्टावाले म्हणत असेल यायला मास्तर एवढं भिकारी कसं काय म्हणणार. हा, ग्रुप डीला निगेटिव्ह, railway ला तुमचं निगेटिव्ह मार्किंग 1/3 असतं सर भावा, सचिन रणदिवे. आणि आत्ता पण सांगतोय, ग्रुप डीच्या फॉर्मच्या टायमाला लगेच फॉर्म भरा, मी आत्ता पण सांगतोय. आणि हा गैरसमज काढून टाका. ते पोलीस भरतीला जसा गैरसमज असतो ना, दोघं मिळून मिळून फॉर्म भरल्यानंतर दोघांचा मागं पुढं नंबर येतो, तू इथं मिळून मिळून भर नाहीतर केळं भर, तसला फॉर्म जवळ बिवळ येत नसते तर काय. हा, फूड इन्स्पेक्टरची येणारच ना दादा, 100 दिवसात 1.5 लाख भरती म्हणल्यानंतर येणार, सगळ्या वॅकन्सी निघणार आहेत, MPSC निघणार, सगळ्या निघणार. railway तर 58,000 म्हणले 2025ला. हा, प्रशांत शिंदे ग्रुप डी तर असंच करतो, एक नंबर बाबा. त्यामुळं जरा थोडं सिरियस घ्या. railway मध्ये 12वी पास ग्रुप डीमध्ये नॉन IT बाबा, तुमचं जी कोण आहे ते ITIला फक्त 10वी लागते. ITI म्हणतो, ग्रुप डीला 10वी लागते. ग्रुप डीमध्ये 2 वॅकन्सी आहेत, एक विदाऊट ITI आणि एक विथ ITI. म्हणजे 60% जागा 10वी प्लस ITI, 40% जागा फक्त 10वीवाल्यांसाठी. सर फॉर्म भरती डेट चेंज झाली तर अजिबात होत नाही, नका टेन्शन घेऊ. हां, thanks बाबा. MRVS 0017.
हां, ITI लागते. सुनील, मी काय म्हणतोय, 60% जागा 10वी प्लस ITI, 40% जागा 10वीवर आहे. तुम्ही उगं नाही ते कुठं तरी व्हिडिओ बघता, ग्रुप डीसाठी ITI compulsory. अरे तुम्ही डीपमध्ये जावा ना यार. आम्ही काय डीपमध्ये गेलं माहीत झाल्यानंतर मग आम्ही येतो लाईनला. असंच काय यायला काय काम नाही का? न्यू policebharti हो का? पोलीस भरतीमध्ये तर टोटल 33,000 जागा रिक्त आहेत त्या. मी म्हणत नाही 33,000 जागा येतील, 10-11 हजार तर जागा येणारच आहेत, त्यात दुमत नाही. एक पेपरला लेख होता, पोलीस भरतीमध्ये 33,000 प्लस जागा रिक्त आहे, पण 33,000 पूर्ण एवढे येत नसते, त्या 10-11 हजार जागा येतील. वन विभागाचं तर फिक्स आहे, मी ते 12,900 म्हणतोय, 12,900 राहिलं, 9-9,500 तर जागा येणार आहे दादा. हा राहुल इंगळे, काय नो प्रॉब्लेम यार, नको टेन्शन घेऊ. पहिली गोष्ट परिस्थितीच्या गोष्टी इथं नका बोलत जाऊ यार, आम्ही पण काय जागीरदार नाही. हां सर, अभ्यास करू वाटत नाही, काय करणार? समर्थ कसं असतंय, अभ्यास करू वाटत नाही, सगळं खरं आहे. आपल्यासोबतच्या मित्रांचे लग्न झाले, ते ते लेकरांबाळासोबत निवांत खेळत बसते ते, आणि आपण इथं अभ्यास पुस्तकासोबत वाचत बसतोय. वाईट वाटतं, नाविलाज आहे, परिस्थिती आपल्यालाच बदलायची आणि आपण परिस्थिती बदलल्याशिवाय काही होणार नाही दादा. हां, पोलीस भरतीमध्ये वय वाढ, मी तुम्हाला तो मुद्दा क्लिअर केला ना. काही गोष्टी आपल्याला अशाच नाही भेटत दादा, त्याच्यासाठी स्ट्रगलच करावा लागतो. एखाद्या मुलीवर जर प्रेम केलं ना तुम्ही, त्या मुलीला असं लगेच जवळ येऊन लग्न करत नाही दादा. तिच्या बापाला भांडावं लागतं, आपल्या घरात भांडावं लागतं, सगळ्याला मॅनेज करावं लागतं. पोलीस भरतीत तुम्हाला वय वाढ पाहिजे असेल ना, एकदा पोलीस भरती येऊ दे, वय किती मिळते, काय झालं तर आंदोलन करू जाऊ. आपण केलं ना मागच्या वर्षी, बघू. हा लक्ष्मीकांत गायकवाड, बदला बॅच घ्यायचा आहे. माझा नंबर 7057968327 आहे. या नंबरला 199 पाठव, त्याचं स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवा. अजून पण म्हणतोय, railway ची पुस्तकं आणि SSC GDची पुस्तकं घ्या. ज्याचं बाबा वय, बाबा आता जी पोरांचं वय बाकी कुठल्या एक्झामला बसत नाही, 33पर्यंत ओपन EWSवाले असतील, फॉर्म भरायचा आहे, फक्त पुस्तक आणि बदला बॅच करायचे, 2 पुस्तक आणि बदला बॅच. OBC 36 वय आहे. जी कोण बाबा सगळं सोडून एकदम मग एकदम ती बाबा टेन्शनमध्ये, मी एवढ्या दिवस अभ्यास केला, MPSC केले, जाऊ दे, तुझं MPSCचं स्वप्न राहिलं, सेंट्रलचं स्वप्न पूर्ण होईल. SC STला दादा, SC STला 39पर्यंत वय आहे. हां, ज्यांना बाबा हे करायचं आहे त्यांनी पण ह्या गोष्टी करू शकताय दादा. RPFचं कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट आता येत नाही रे दादा, नो. ज्या आता हा डिसेंबर आहे, 8 फेब्रुवारीपासून पेपर चालू आहेत, 8 का 6 फेब्रुवारी, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात येतात दादा. अरे साहिल, सगळं असतं रे बाबा, तुम्ही जॉईनच करत नाही, तुम्ही नुसते कमेंट्सच करता दादा. तिथं ऑलरेडी ॲपमध्ये डेमो लेक्चर आहेत ना, तू डेमो लेक्चर बघ, तुला समजलं तर बॅच घे, नसेल नको घेऊ. टेलिग्रामला मी प्रत्येक लोकांचे फीडबॅक्स पाठवतो तिथं.
जे दादा तुम्हाला तहसीलमध्ये सेंट्रल कास्ट OBCचं भेटलेलं असतं ना, त्याच्याच प्रकारामध्ये असते, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही कारण नाही दादा. हां, अरे RPF कॉन्स्टेबलचं हे निखिल चव्हाण काय लागा, पेपर तर होऊ दे ना भावा. हे असं कसं तुम्ही अपेक्षा करू शकता रे? म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, लग्न व्हायच्या अगोदर सरने सांगितलं पाहिजे तुला पोरगं होणार आहे का पोरगी होणार आहे, हे असं असतं का रे बाबा? हा, RRB JE exam आता प्रत्येक येणार आहेत, हॉल तिकीट जेईचं हॉल तिकीट सिटी इंटिमेशन चालू झाले ना. सर तुमचं शिक्षण किती झाले? बाबा माझं शिक्षण आहे ना इंजिनिअरिंग झालं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये, मास्टर ऑफ इंजिनिअरिंग झालं डिजिटल कम्युनिकेशनमध्ये. मी ऑलरेडी RRB POचा जॉब सोडला आहे, NTPCमधला TCचा जॉब सोडलेला आहे आणि क्लर्क पण सोडलेला आहे. सर किती तास अभ्यास करू? अरे यार हे कॉमन क्वेश्चन, त्याच्यावर यूट्यूबवर व्हिडिओ आलेत, पोराने किती तास अभ्यास केला पाहिजे. अरे तुझ्या हिशोबाने आहे ना, गायछापचा इडा टाक, तुला जोपर्यंत झोप लागत नाही तोपर्यंत अभ्यास कर, बोर झाले सोडून दे अभ्यास. काय असं काय मी म्हणलं चल रोज कंटिन्यू 18 तास अभ्यास करायचा आहे, घंटा होत नसतं रे 18 तास. कोण म्हणतं 18 तास अभ्यास, त्याच्या बापाने केलता म्हणा. तुमच्या मूडनुसार आहे ते, तुमचं माइंड शांत असेल तुम्ही 2 तासात कव्हर करू शकता, तुमचं माइंड बाद असेल that's it, नाही होणार. एवढं काय दादा, ठीक आहे. त्यामुळे ग्रुप डीच्या वॅकन्सीसाठी आता तयार राहा, बाकीचं फॉर्म भरले ते नीट बॅच करा. मी अजून पण म्हणतोय नीट बॅच नीट करा दादा. त्याच्यानंतर नॉर्मली आपली 2 पुस्तकं वाचा, विषय संपला. हा, रोज किती तास अभ्यास केला पाहिजे? AB 68 17 11, तसं नसतं रे भावा, मी ते तर सांगतोय. हा, एवढा पेपर देऊन पण काय फायदा नाही, ओपनवाल्यांचा हाल आहे, मस्त माहिती आहे रे दादा. काय करू शकतो का आपण? नाही ना, काहीच नाही करू शकत. त्यामुळे त्याचं हे करू नका. हा सुमित काय म्हणतोय, काय सांगू तुला? बदला बॅच 1 महिना 1.25 महिना चालू झालेला आहे दादा. हा सीजनलाच, अरे बाबा कसं असतंय, काय गोष्टीमध्ये होत असतात लाईफमध्ये, काय प्रत्येक वेळी आपल्याला सुखच नाही भेटत, काही ठिकाणी दुःख पण भेटत असतं. ते दुःख काय आलं म्हणजे झालं सगळं. हा, त्यामुळे असल्या गोष्टीचा विचार आपण पॉझिटिव्ह गोष्टीचा विचार करायचा. ज्या गोष्टी झाल्या ते झाल्या. हा, SSC GDचा रिझल्ट आहे ना 15 तारखेच्या आत तुम्हाला दिसणार म्हणलं की तुम्हाला 15-16 तारखेच्या आत SSC GDचा रिझल्ट लागणार आहे. हे जे चॅनलवाले आहेत ना त्यांनी पोरांना एवढं हँग केलंय ना, पोरांचं आता एकच वाक्य, SSC GDचा रिझल्ट लागला आणि ते लाईव्हला SSC GD का रिझल्ट ते कुठल्या तरी PDF दाखवतात. अरे खोटा रे यार, ते व्ह्यूजसाठी काहीही करतात. तुम्ही पण त्याला फसवून तुमची मेंटॅलिटी खराब करता दादा. हां, पोलीस बुक काढायचं रे दादा, त्याच्यासाठी पैसे लागतात दादा, तेवढे पैसे नाहीत माझ्याकडे. हां, मी ऑलरेडी ह्याला मला माहिती आहे, ह्यातल्या बॅचमधल्या पोरांनी मला मदत केलेली आहे पुस्तकाला, आपल्या SSC GDच्या पुस्तकाला. railway चं पुस्तक आणि पोरांनी एवढं बुकिंग केलं ना, त्याच्यानंतर मी पुस्तक काढलं होतं. पैसे नाहीत माझ्याकडे, मी त्यात कमी आहे आणि ते आपण पैशाचे नाटकं करून चालत पण नसतात कधी कोणापुढे. जे आहे ते रिअल आहे दादा. मुंबई एक्झाम आहे ना सचिन, डिसेंबरच्या एंडिंगला होईल बघ, 100% होईल, 100% मुंबईची एक्झाम दादा. विकास कोल्हापूर म्हणतो किती पाहिजे, अरे बाबा म्हणला बस झालं, कोण म्हणाले. त्यामुळं अनाथ सर्टिफिकेट आहे ना दादा, तुला स्टेटला फायदा आहे, सेंट्रलला फायदा नाही त्याचा. अनाथचा एक संस्था बाह्य आणि एक संस्थेत असा आहे दादा, त्याच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत. तुला policebharti असेल, MPSC असेल, खूप फायदा आहे, सेंट्रलला फायदा नाही त्याचा. ठीक आहे. हा रेल्वे ग्रुप डी मध्ये गर्ल्स, अरे बाबा मुली कुठंही अप्लाय करू शकतात दादा, सगळ्या क्षेत्रात अप्लाय करू शकतात दादा. अकॅडमी कुठं आहे? अकॅडमी सोलापूर नेहरू नगरला दादा. चालेल. पुणे, ए बाबा मला जिंदगीत एखादं कोण मरतोय एवढं सांग, मी सांगेल. त्या पुणे कारागृह आहे का त्याच्या आईला एवढं डोकं खाल्लंय ना, ग्राउंड नाही, लेखीचा तर पत्त्याच नाही दादा. एवढं डोकं खराब करतात का यार तुम्ही? पोरगं इथं मरायला लागला अभ्यास करून आणि ग्राउंड करून, पोरं त्या पुणे कारागृहावरली ते रात्रंदिवस पळते तीच. सर मला तुमच्यासारखं हुशार बनायचं असेल तर काय करावं लागेल? बाबा सकाळी गायछाप खावं लागेल, दुपारी 7-8 इडं खावं लागतील, संध्याकाळी एक 10-15 इडं खावं लागतील आणि दिशी चपटी मारावं लागेल बाबा, तेव्हा माझ्यासारखं हुशार बनतोय. Don't worry that. हां मिस्टर VS thanks भाऊ. ठीक आहे. रेल्वे ग्रुप डीचं वय आहे ना अफरीन शेख, ओपनसाठी 33, OBCसाठी 36 आणि SC STसाठी 38 आहे. ओके, त्यात एक्स आर्मी वगैरे सगळे अप्लाय करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही तिथं. हा वन सेवकची बॅच आपली बदला बॅचमध्ये क्लिअर होतेच ना. तुम्हाला काय वाटतं माहिती आहे, बदला बॅच मी आता नावं टाकलेले असते, railway, NTPC, group D, ह्या त्या, आपण त्यात सगळ्याच गोष्टी होऊन जातात, तुम्ही त्याचं टेन्शन नका घेऊ. हा पवन या भेटायला कधी पण, पण पहिली गोष्ट पुस्तक, SSC GDचं पुस्तक, railway चं पुस्तक आणि बदला बॅच, ह्या तीनच गोष्टी करा. मी अजून पण सांगतोय, विश्वास ठेवा. SIला बघताय ना तुम्ही, बॅचच्या बाहेर किंवा GK घंटा काय नाही. ALPला पण सेम आहे, ALPचा तर स्वतः पेपर दिलाय.
त्यामुळं तुम्ही व्यवस्थित करा. नंबर माहीत नसेल नंबर सेव्ह करा गरिबाचा, 7057968327. railway चं पुस्तक घ्यायचं असेल तर 360 या नंबरला पाठवा. SSC GDचं पुस्तक घ्यायचं असेल तर 460 आणि बदला बॅच घ्यायची असेल तर 199 पाठवा. ठीक आहे, झालं. त्यामुळं ग्रुप डीच्या व्हॅकन्सी येणार आहे. आता तरी थोडं जरा सिरियस व्हा. तुम्ही सिरियस आहे मला माहिती आहे, पण जरा लेक्चर्स वगैरे नीट करा. जेवण झालं का तुमचं? अरे जेवण आत्ता कुठं, आता सगळ्यांचे फोन सगळ्यांना ॲड करायचं आणि मग जेवण करायचे. चालेल, लवकरात लवकर घ्या. हां सुमित, टेक्निशियनसाठी काय आहेच की तुला माहीत नाही का रे सुमित? काय यार, EWS Nikhil, एक काम कर, तुला EWS काढायचं ना, 1000 2 एक ले झाला 1000 रुपये, 1000 रुपयेमध्ये EWS एका दिवसात येते, एवढं का टेन्शन घेतो? बदला बॅचचं टायमिंग तिथं ओव्हरव्ह्यूमध्ये ॲपमध्ये शेड्यूल असतं, बस झालं. चालेल. Love you Sushant. हां, ऑफलाईन क्लासेस नवीन बॅच चालू आहे ना नेहरू नगर सोलापूरला. सर मेकॅनिकल इंजिनिअरवर कोणता जॉब सुटतात? मेकॅनिकल इंजिनिअरिंगवर आपल्या सिव्हिलला PWDमध्ये आहे बघ, मेकॅनिकलला नाही यार. मेकॅनिकल आपलं railway मध्येच बघावं लागतं, ALP हे ते. ALPचा भरला असेल ना? हां, सिव्हिलला आहे, PWD आहे तिथं सिव्हिलला, काय प्रॉब्लेम नाही. चालेल. अरे व्यंकटेश चौधरी, लेक्चर नाही, ती ग्रुप डीची व्हॅकन्सी येणार पुढल्या आठवड्यात येणार आहे, म्हणून आता इथं लाईव्ह यावं म्हटलं, सांगावं, परत व्हिडिओ तर बनवणारच आहे म्हटलं. चालेल, उद्या आहे दुपारी 3 वाजता भेटवायचं आपण. इन्स्टावाल्यांनी पण बरोबर 3 वाजता, रात्री 8:30 वाजता, संध्याकाळी 9:30 वाजता प्रेझेंट राहायचं, कंटिन्यू चालू राहतो दादा. चालेल. जरी काय डाऊट आला, माझा नंबर 7057968327 आहे. railway चं पुस्तक घ्यायचं असेल तर 360, SSC GD 460 आहे आणि बदला बॅच 199. बदला बॅच घेतल्यानंतर व्हिडिओ नीट बघा. सर सोलापूरमध्ये एक चांगली बेस्ट अकॅडमी कोणती आहे? गायकवाड सर. बस अगोदर यायचं आहे अकॅडमीला, 10 दिवस लेक्चर करायचं, त्याच्यानंतर ॲडमिशन. आपल्याकडे तसलं प्रकार नाही आलं की खाट्ट दिशा ॲडमिशन. हां हां, ठीक आहे, चालेल, भेटूया दादा. ज्याला कोणाला काय कॉल वगैरे करायचं आहे, बुक आता बुक जाणार आहेत, म्हणजे पार्सल जाणार आहेत, तुमचं पण बुक जाईल. ठीक आहे, चालेल, भेटूया आपण उद्या आपल्या आपल्या टायमिंगला. धन्यवाद सगळ्याला, गुड नाईट. निवांत जेवण करून चिल मारा. ठीक आहे भाऊ, भेटू आपण.